बिलीफ आणि ट्रस्ट तसं पाहिलं ना तर अर्थ साधारण तोच, विश्वास. परंतु थोडासा फरक असतो याच्यामध्ये. अर्थात आता इंग्रजी ही काही आपली मातृभाषा नाही. शेकडो वर्ष काही हजार इंग्रजांनी तीस पस्तीस कोटी जनतेला वेठीस धरलं आणि आपल्या या भारतावर गुलामगिरी लादली. आपला देश स्वतंत्र होऊ शकतो ही ठिणगीच कोणाच्या मनात उमटत नव्हती आणि ते उमटली तरी ती दडपण्यामध्ये ते यशस्वी होत होते. अनेक क्रांतिकारकांनी उठाव केला, अनेकांनी स्वातंत्र्यासाठी खूप मोठा झगडा केला, कित्येकांनी आपले प्राण गमावले, कित्येक क्रांतिकारक फासावर लटकवले गेले. तेव्हा कुठं शेकडो वर्षानंतर आपल्या या भारताला गुलामगिरीच्या पाशातून मुक्तता मिळाली आणि देश आपला स्वतंत्र झाला. त्याच्यामुळे हे जे इंग्लिश शब्द आहेत बिलीफ अँड ट्रस्ट, याच्या मुळाशी खूप मोठा अर्थ आपल्याला समजेल किंवा आपण समजून घेण्याची आपल्याला गरज भासली असं काही नाही आहे. I am talking about very common people. मी माझ्या अतिशय सामान्य अशा भारतीय नागरिकांच्याबद्दल त्यांच्या भावनातून, त्यांच्या दृष्टिकोनातून बोलतोय. आता इंग्रजी माध्यमात शिकलेली अनेक सुपीक डोके असतात, थोडंफार इंग्रजीचं नॉलेज असलेले माझ्यासारखेही लाखो कोटी लोक भारतात आहेत. परंतु या दोन शब्दांची खूपच मजा आहे आणि ती मला आवडते. आता या दोन शब्दांचं खरं सामर्थ्य, खरा अर्थ किंवा या दोन शब्दांची खरी गंमत काय आहे ती एका गोष्टी रूपाने एके ठिकाणी माझ्या वाचनात आली. आजकाल वाडा संस्कृती संपली आहे ना सगळीकडून. हो, संपली असं म्हणायला हरकत नाही. अगदी नगण्य दोन पाच टक्के इकडे तिकडे जुने वाडे राहिलेले आहेत, ज्या ठिकाणी आता काही इमारती उभ्याच राहू शकत नाहीत. असा जो दाटीवाटीचा परिसर आहे त्या ठिकाणी थोडेफार वाडा संस्कृती आपल्याला कित्येक शहरांमधून दिसते. परंतु जी शहरं आता सुधारणेकडे वाटचाल करत आहेत, ज्या शहरामध्ये औद्योगिकीकरण वाढलेलं आहे, ज्या शहरांमध्ये नोकरी धंद्यासाठी व्यापारासाठी येणाऱ्या लोकांचा लोंढा वाढत गेलेला आहे, अशा शहरांमध्ये मल्टीस्टोरीड बहुमजली इमारती बांधणं याची सुरुवात गेल्या वीस पंचवीस वर्षापासूनच झालेली आहे. मुंबईमध्ये कदाचित चाळीस एक वर्षापासून ती सुरुवात झाली आणि ती झपाट्याने शहर वाढलेलं आहे बहुमजली इमारतींनी.
अशाच सात सात मजली दोन इमारती, एकासमोर एक, साधारणतः पंचवीस एक फुटाचं दोन इमारतींमध्ये अंतर. या सात मजली टॉवरच्या अगदी वरच्या मजल्याला एका डोंबाऱ्याने केबल बांधली आहे. दोन्ही बिल्डिंगवरती ती केबल बांधलेली आहे. आणि मग डोंबाऱ्याचा खेळ जो आपण बघतो, अंगावर काटा येतो, भीती वाटते आपल्याला पाहतानासुद्धा. पण जीवावर उदार होऊन स्वतःचं पोटाचं खळगं भरण्यासाठी ही लोकं अशी रस्तोरस्ती कार्यक्रम करताना तुम्ही आम्ही आजही पाहतोय. हां ठीक आहे, आता बिल्डिंगच्या टॉवरच्या इथं केबल लावून वगैरे कोणी करत नाही, परंतु आठ ते दहा फुटाचे बांबू रोवून त्याच्यावरनं एखादी मुलगी हातामध्ये एखादा बांबू घेऊन चालताना आणि डोक्यावर एखादं मडकं ठेवलेलं, ते मडकं न पाडता ती ती दोरी जी काय पंधरा वीस फूट बांधलेली असते ते अंतर ती सहज पार करते आणि जमलेल्या बघ्यांची वाहवा मिळवते. अर्थात काही जणं तेव्हा जे काही पैसे देतात त्याच्यातून त्यांचा उदरनिर्वाह चालतो. अशीच या सात मजली टॉवरच्या दोन बिल्डिंगला जोडणारी एक केबल जोडली आणि डोंबारी छानपैकी एका गच्चीवर त्याची बायको संगीत वाजवत उभी आहे आणि खाली बघ्यांची गर्दी आहे. मित्रांनो, हे एवढं अंतर आणि तो जर पडला तर तो संपला असंच, कारण कोणत्याही पद्धतीने त्याने आपल्या शरीराला हेल्मेट किंवा कुठल्या प्र पद्धतीने जसे रेसर लोक लावतात सगळ्या शरीराला एक वेगळ्या पद्धतीचा ड्रेस घालतात, गुडघे फुटू नयेत म्हणून तिथं त्यांचे पॅड असतात, थाय पॅड असतात, हेल्मेट असतं, असं काहीही न करता तो व्यक्ती त्या दोरीवरून चालणार होता, त्या केबलवरून चालणार होता आणि दुसऱ्या बिल्डिंगच्या गच्चीवर तो उतरणार होता. हे सगळं ठरलं आणि संगीत सुरू झालं. त्याच्या बायकोच्या डमरूचा जोरजोरात आवाज, ढोलकीचा जोरजोरात आवाज सुरू झाला आणि ती काहीसं ओरडत होती, जे त्याला प्रोत्साहित करत होतं. तो आवाज आणि ते संगीत आणि तो बायकोचा आवाज, ती बायको त्याला प्रोत्साहित करत होती आणि त्या डोंबाऱ्याने आपल्या खांद्यावर आपलं लेकरू घेतलं आणि त्या टॉवरच्या बांधलेल्या केबलवरून चालायला सुरुवात केली. इकडे गर्दीचा थरकाप उडाला. थरकाप म्हणजे अतिशय गर्दी घाबरलेली. कोणी एकमेकात सांगते, अरे चादरी आणा, तो पडला तर काय करायचं, जाळी पण नाही बांधली, आपल्यावर येईल, अमुक येईल, तमुक येईल. अशी गर्दीमध्ये चर्चा आणि आ करून लोक वरती पाहतायत. त्या डोंबाऱ्याच्या खांद्यावर त्याचं बारकं लेकरू आहे चार वर्षाचं.
त्या लेकराला खांद्यावर घेऊन त्या केबलवरनं तोल सांभाळत हातामध्ये एक बांबू घेऊन तो डोंबारी मजल दरमजल करत ते वीस पंचवीस फुटाचं अंतर पंधरा ते वीस मिनिटात हळूहळू हळू जात तो दुसऱ्या बिल्डिंगच्या गच्चीवर आपली बायको जिथून संगीत वाजवत होती, ढोलकी वाजवत होती, त्या ठिकाणी पोहोचला आणि त्या गच्चीवर सुखरूप उतरला तो आणि त्याचा मुलगा. त्या बायकोनी जोरजोरात ढोलकी वाजवून हा सुखरूप पोचल्याचं खाली कळवलं आणि नंतर हे तिघही खाली आले. त्या गर्दीने मग या तिघांबरोबर सेल्फी काढायला एकच गर्दी केली, कारण आजचा जमाना सेल्फीचा आहे. लगेच कोणाच्या पाकिटात हात गेला नाही, लगेच कोणाला असं वाटलं नाही की यांना आता आज उदरनिर्वाहाचं यांचं हे काम आहे, तर आपण यांना भरभरून मदत करावी, भरभरून काहीतरी द्यावं. तसं पाहिलं तर काही लोकांनी घरातून जुने कपडे आणले, साड्या आणल्या, त्यांना यथोचितरित्या ते दिलं, पैसे दिले नंतर, तो भाग वेगळा. पण ते घडण्याच्या आधी सेल्फी काढण्यासाठी तुंबड गर्दी झाली होती. नंतर त्या डोंबाऱ्याने विचारलं की तुम्हाला असा विश्वास वाटतो का की आत्ता मी जे तुम्हाला करून दाखवलंय ते मी पुन्हा एकदा करू शकेन? सगळ्या गर्दीने सांगितलं, हो, आम्हाला नक्की विश्वास आहे, पण असं काही करू नका. नाही नाही, मी फक्त तुम्हाला विचारतोय, तुम्हाला नक्की विश्वास वाटतो की मी हे दुसऱ्यांदा करू शकतो? सगळी गर्दी जोरात ओरडली, हो, नक्की विश्वास आहे, तुम्ही करू शकाल, तुमच्याकडे ती कला आहे. आणि तुमची बायको ती सुद्धा अव्याहतपणे तुम्हाला संगीत वाजवून त्या दुसऱ्या गच्चीवरनं प्रोत्साहित करत होती, ती तुमची ताकद आहे. त्यामुळं तुमच्या तिघांना आम्ही अगदी लावून मुजरा करतो, अगदी तुमच्यावर विश्वास आहे. मग तो पटकन म्हणतो, चला मी करतोय पुन्हा एकदा, कारण तुमचा विश्वास आहे ना, खूप विश्वास आहे माझ्यावर. सगळी गर्दी अगदी जोरात एका सुरात ओरडली, हो. नंतर त्या डोंबाऱ्याने विनंती केली, तुमचा जर माझ्यावर एवढा विश्वास आहे आणि मी जर दुसऱ्यांदा हे करू शकतो असं तुम्ही मानत आहात तर मी एक विनंती करतो. मी आणि माझी बायको, माझी बायको गच्चीवर नक्कीच ढोलकी वाजवत बसेल, पण माझा मुलगा हा तुमच्याबरोबर गर्दीत राहील आणि तुमच्या गर्दीतल्यापैकी एकाचं लेकरू चार वर्षाचं माझ्या खांद्यावर द्या. गर्दीचा मूड पूर्णपणे पालटला. कोणीही आपला मुलगा त्याच्या खांद्यावर देण्यास तयार नाही. गर्दी एक सुरात बोलती झाली, नको रे बाबा, काही करू नकोस तू दुसऱ्यांदा, काही अडलं नाहीये. What it means, पहिल्यांदा जो विश्वास दाखवला लोकांनी त्याच्यावर, it is known as belief. आणि दुसऱ्यांदा त्यांनी आपलं लेकरू त्याच्या खांद्यावर देण्यासाठी नकार दिला, विश्वास असूनसुद्धा तिथं त्यांचा खूप मोठा विश्वास नव्हता, त्याच्या करत्या करवित्या सगळ्या त्या कलांवरती त्यांना ट्रस्ट नव्हता. It is known as, त्या विश्वासाला ट्रस्ट म्हणतात. हाच फरक तुम्ही आम्ही सामान्य माणसं देवाच्या बाबतीत करतो. हा देव आहे, ती शक्ती आहे, हा विश्वास आपल्याला नक्की आहे, परंतु ही सगळी दुनिया तोच चालवतोय. तुम्हाला येणाऱ्या संकटांमधनं तोच धीर देतो, त्याच्यामुळंच तुम्ही उभे आहात. तुम्हाला येता जाता श्वास हा त्याच्याकडनंच मिळतो, याच्यावर मात्र तुमचा ट्रस्ट नाही. म्हणजे मॉरली तुम्हाला असं वाटतं की देव ही शक्ती आहे, देव आहे कुठेतरी, पण तुम्ही हे नाकारता की हे सर्व काही तोच चालवतो, असा ट्रस्ट तुमच्या मनात निर्माण होत नाही आणि तिथंच मनुष्य चुकतो. म्हणून तुमच्या मनामध्ये त्या देवाबद्दल, त्या शक्तीबद्दल एक ट्रस्ट असू द्या, कारण तोच तुम्हाला नवी नवी क्षितिज पादाक्रांत करण्यासाठी ताकद देत असतो. तोच तुमची उमेद नेहमीच वाढवत असतो. जरी सामान्य लोकांमधनं काही नातेवाईकांनी, काही मित्र लोकांनी तुमची उमेद ह्याचं जर खच्चीकरण करण्याचं ठरवलेलं असेल आणि ते जर खच्चीकरण करत असतील तरीसुद्धा तो देव कुठेतरी तो सतत प्रत्येक श्वासासोबत तुमच्यासोबत असतो, तुमचं बोट धरून तो चालत असतो आणि तुम्हाला कळत न कळत तोच तर रस्ता दाखवत असतो, तोच तर तुमची ताकद बनत असतो. आणि या गोष्टींवर ज्या माणसाचा विश्वास आहे, not only belief, या लोकांचा जिथं ट्रस्ट आहे, अगदी येस आहे, तो आहे आणि तोच सर्व काही करतोय असं जी लोकं मानतात त्या लोकांना नक्कीच रस्ता सापडत जातो. त्या लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य कधीही लोप पावत नाही, चाहे कितीही लोक त्यांना अडचणीत आणू दे, कोणत्याही प्रकारची संकट त्याला येईनात का आयुष्यात, पण तो चालत राहतो एकाच विश्वासावर. अरे जर त्याच्या फक्त नावाने समुद्रामध्ये दगड तरंगतात तर मग कोणत्याही संकटात, कोणत्याही वादळात तो मला तारणार नाही का? मी तरून जाणार नाही का? हा विश्वास, हा ट्रस्ट हा जिथं असतो तिथं नक्कीच चांगले दिवस येत राहतात, येतातच. जिंदगी आखिर ये धूप छाव का खेल है असं जे म्हणतो, कधी सावली कधी ऊन, नक्की आहे ना, कभी रोशनी कभी अंधेरा, ये तो होते ही रहेगा. त्यामुळं जेव्हा जेव्हा अंधार असा वाटतो आपल्याला आयुष्यात तेव्हा तेव्हा मनामधला हा ट्रस्ट तो फक्त जिवंत ठेवायचा आहे की अरे तो आहे, तो माझ्यासोबत आहे, त्यामुळं मला काही कुठल्या गोष्टीत घाबरण्याचं कारण नाही. त्यामुळं ह्या बिलीफ आणि ट्रस्ट या दोन शब्दांची गंमत मला जरा आवडली, तुमच्या मनापर्यंत ही पोचवावीशी वाटली आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओचा प्रपंच.
मित्रांनो, हे डोंबारी लोक हे जे खेळ करतात, रस्त्यावर जरा तुम्हाला अशी काही दिसली आणि जर त्या बघ्यांच्या यादीमध्ये, त्या बघ्यांच्या गर्दीमध्ये तुम्ही सामील असाल, तुमच्याकडे तेवढा वेळ असेल, तर कृपा करून जाता जाता तुमच्या ओंजळीतनं काहीतरी त्यांना भरघोस दिल्याशिवाय तिथनं पाऊल काढू नका. खरं पाहिलं ना तर अशा लोकांसाठी ज्या काही स्कीम आहेत सरकारच्या, त्या स्कीम त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आणि असं जीवावर उदार होऊन ते कोणते खेळ दाखवून जर पोट स्वतःचं पोट भरत असतील तर या गोष्टी आता हळूहळू बंद करता आल्या पाहिजेत आपल्याला. ही पण समाजजागृती नक्की व्हावी, हा सुद्धा एक जाता जाता एक यूट्यूबर म्हणून, एक हळवा कलाकार म्हणून जाता जाता सर्वांमध्ये ही जागृती निर्माण करण्याचाही माझा प्रयत्न. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीण शो. आठ हजार पाचशे व्हिडिओंचा खजिना तुमच्या समोर अर्पित केलेला आहे. जे आवडेल ते पाहत राहा. चॅनलला व्हिजिट करा. मी असं नक्कीच कधी म्हणत नाही की सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला जे आवडेल ते पहा, ॲटलिस्ट पहा. तुम्हाला लाईक करण्याचं, सबस्क्राईब करण्याचं कोणतंही मी बंधन घालत नाही आहे. It is up to you. तो तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे, तुमची मर्जी. ज्या पद्धतीने तुम्हाला जायचं आहे पुढं त्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. तुमच्या चालण्यावरती माझं कोणत्याही प्रकारे मी बंधन घालू शकत नाही, कारण तो माझा स्वभाव नाही. Enjoy the channel. Have a good day.